हाय सर्वांना. तर मी माझी ड्युटी संपवून माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते आणि अगोदर एका डॉक्टरकडे नेले, पण नंतर मी दुसऱ्या डॉक्टरांकडे पण नेलं सेकंड ओपिनियन घेण्यासाठी. तर त्या डॉक्टरांनी तिथे गेल्यावर तिचा एक दात जो दुखत होता, म्हणजे जो आत्तापर्यंत पडलाच नव्हता, पण त्याच्या जागेवर दुसरा दात उगवला आणि मग हा बाहेरचा दात काढायचा होता आम्हाला, म्हणून मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टर म्हटले भूल चढणार नाही, तुम्ही काहीतरी खाऊन या. मग आम्ही खाण्यासाठी स्टँडवर आलो आणि नाश्ता केला. तर मग स्टँडवर नाश्ता केल्यावर माझी दीदी शिकवत होती मला की कशा पद्धतीने व्हिडिओ काढायच्या आणि कसं सगळं बाहेरचं कॅमेऱ्यामध्ये घ्यायचं. खरं तर आत्तापर्यंत मी बाहेरची अनेक कामं करत असते, पण व्हिडिओ काही कधी काढल्या नाही, कारण मला ते कसं काढायचं कशा पद्धतीने ते काही एवढं जमत नव्हतं. मी घरातच फक्त व्हिडिओ काढायची. तर त्या दिवशी दीदीने मला शिकवलं की कशा पद्धतीने व्ह्यू घ्यायचा आणि सर्व कसं दाखवायचं. खरं तर आजकालच्या मुलांना हे सर्वच माहीत असतं. मग मी तिथून घेऊन निघाले आणि दीदीला हॉस्पिटलमध्ये नेलं. तर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर म्हटलं आता शूटिंग कसं करायचं, तर मग डॉक्टरांना विचारलं आणि थोडंसं तिथेही मी शूट केलं हॉस्पिटलमध्ये. मग डॉक्टरांनी पण परवानगी दिली आणि तिचा एक दात काढला. मग दात काढल्यावर <clears throat> तिला असं थोडंसं भूल दिलेली असल्यामुळे असं काही फील होत नव्हतं तिथे आणि ती सारखं चावत होती. आणि ती हे जे हे करते, तर इथे माझे व्हिडिओ चालू आहे, पण ॲक्च्युली ती कॅमेऱ्यात बघते, तिला हे माहीतच नाही की मी कॅमेरा सुरू केला आहे. मग नंतर मी सांगितलं तिला की अगं म्हणून मी कॅमेरा सुरू केला आहे असं. आणि आता दीदी पण व्हिडिओला सपोर्ट करते माझ्या, नाहीतर तिलाही आवडत नव्हतं मी अशा व्हिडिओ काढलेल्या. तर तिचा हा जो आहे कडेचा दात काढला बघा. आणि त्या दिवशी मग डॉक्टरांनी सांगितलं की एक क्रीम दिली चोळायला आणि आईस्क्रीम खायला सांगितली थंड फक्त, कारण जेवण तर आधीच केलं होतं, नाश्ता आम्ही थोडासा. तर आम्हाला घरी यायला सव्वा आठ वाजले रात्रीचे. आणि अशा पद्धतीने माझा वेळ गेला हॉस्पिटलमध्ये. तर बाय बाय, हा एक प्रयत्न केला मी.